भोग एक मराठी कथा. एका इमानदार पोलिसाच्या इमानदारीची गोष्ट आणि बेईमानीच्या कर्माची फळे नमूद करणारी गोष्ट. जना घाबरत घाबरत पोलीस ठाण्यात आली. आतमध्ये आली तिच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट साफपणे दिसत होते. भेदरलेल्या मनाने तिने चोर पावलाने पुढे येण्याची हिंमत केली. पुढे एका खुर्चीवर एक पोलीस गृहस्थ पाहून तिने थोडासा श्वास मोकळा सोडला. कोणीतरी देवासारखा आपल्या कामात मग्न असलेला इसम तिच्या डोळ्यासमोर बसलेला तिने पाहिला. खाकी वर्दीतला हा इसम देवासारखा वाटण्याचे कारणही तसं होतं. कपाळाला अष्टगंध आणि गळ्यात तुळशीमाळ. नित्य देवपूजा नक्कीच करणारा हा इसम त्याच्या गळ्याभोवती लावलेला गोपीचंद सांगत होता. जनाने हे हेरलं आणि त्या क्षणी तिने त्या इसमाला पुढे येऊन नमस्कार घालत विचारलं, साहेब, मी जना वैतूर गावाची हाय. मी माझा नवरा तुमच्या ठाण्यामधी अटक हाय. कुणाला भेटू म्या? काय बी कळेना गेलंय बघा. त्या इसमाने तिच्याकडे काळजीने पाहिलं आणि विचारलं, नाव काय त्याचे? असं विचारत जना पाणावलेल्या डोळ्याने त्या इसमाला सांगत होती, शोभना नाव हाय बघा. आपल्या हातातला पेन बाजूला ठेवून खाकी वर्दीतला त्या इसमाने आत बोट दाखवून म्हणत होता की आत भेटा. मध्ये साहेब बसलेले आहेत, ते तुम्हाला सांगतील, कारण तुमच्या नवऱ्याची केस त्या साहेबांकडे आहे. तुम्ही आत जा ताई, तुम्हाला ते सर्व सांगतील आणि कोणाविषयी काही चर्चा करू नका, असं म्हणत इसमाने इशारा दिला. आतमध्ये साहेब बसलेले एक भिंगरे साहेब नाव होते त्यांचे. त्यांना भेटा. तुम्ही तुमच्या नवऱ्याची विचारपूस त्यांच्याशी करा. ते व्यवस्थित सांगतील तुम्हाला. केस त्यांच्याकडे आहे. एवढं सांगून तो इसम आपल्या सभोवतालच्या आपल्या कामात मशगूल झाला. जना धन्यवाद देत आत गेली. साहेब, तुमचे खूप खूप आभारी आहे मी, असं म्हणत ती आत आली. थोड्या वेळात कसला तरी ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज बाहेर बसलेल्या या माळकरी पोलीस इसमाच्या कानावर पडला. म्हणून हातातलं काम सोडून काय झालं ते पाहण्यासाठी तो इसम आत गेला. जना खाली बसून रडत होती आणि भिंगरे नावाचे पोलीस तिच्यावर जोरजोराने ओरडत होते, तुझ्या नवऱ्याला सोडायचं असेल तर पैशाची तजवीज कर, नाहीतर त्याला सडू दे इथंच.
आम्हाला त्याचं काही एक देणं घेणं नाही म्हणून ताकीद देणे होते भिंगरे साहेब, जना त्यांना त्यांना सांगत होती. साहेब, म्या गरीब माणसाजवळ कुठून येणार वो एवढा पैसा? साहेब, माफी द्या हो. माझ्या नवऱ्याची काहीबी गलती नाही बघा. उगा फसिलोय त्याला, जना पोटतिडकीने सांगत होती. पण भिंगरे साहेबाला काही एक घाम फुटत नव्हता. उलट ते तिची चांगलीच खरडपट्टी काढत होते आणि वरून तिला दम देत होते. साहेब, म्याजवळ ह्या मंगळसूत्र बिगर काय बी नाय बघा. काय करू मी एकटी बापडी बाप बाय माणूस. असं म्हणून जना डोळ्यातून धारा गळत होत्या. भिंगरेने तिच्याकडे पाहत गरजून सांगितले, नवऱ्याजवळच नाही तर या मंगळसूत्राचं लोणचं घालणार आहेस का? नसेल होत पैशांची तजवीज तर आण ते मंगळसूत्र इकडे. त्याला मोडून चार पैसे तरी येतील तुझ्या नवऱ्याला सोडायला. गुन्हेगार कुठला, तुझा नवरा काय करते या मंगळसूत्राला गळ्यात अडकवून? असं म्हणत भिंगरे जनाकडे सरकला. तशी जनाने गळ्यात हात घालून मंगळसूत्र काढले आणि भिंगरे साहेबांना देत म्हणाली, घ्या साहेब हे तुमचं. तुमचं बी बरं हाय. काय करू नवरा नसला जवळ तर. पण महा नवऱ्याला काही बी करून सोडा. तुमच्या पाया पडते. असं म्हणून तिने ते मंगळसूत्र भिंगरे साहेबांच्या हातात दिले. भिंगरे भ्रष्ट हास्य आणत तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात तो माळकरी खाकी वर्दीतला गृहस्थ संतापाने समोर आला आणि त्याने भिंगरेंच्या हातातलं मंगळसूत्र घेत जनेकडे परत दिले आणि तो रागाने भिंगरेकडे पाहत ओरडला, अहो भिंगरे, ही काय पद्धत आहे तुमची? एका सुवानी सुवासिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्राकडे नजर जावी इतकी भ्रष्ट बुद्धी झाली तुमची. भ्रष्ट काम आणि भ्रष्ट नजर. तुम्हाला झोप तरी कशी येत असे वागून? तिला मदत करणं दूर आणि तुम्ही त्या गरीब बाईचे मानसिक शोषण करताय. यासाठी का ही खाकी वर्दी घातली होती? कुठे फेडाल हे पाप? ये बाई, घाल तुझे हे मंगळसूत्र गळ्यात आणि निघ इथून. एकदा वकील चांगला वकील बघ आणि जामीन करून घे तुझ्या नवऱ्याची. पैसे नसतील तर मला सांग, माझ्या ओळखीने तुला चांगला वकील सांगतो. नवरा जामिनावर सुटल्यावर त्याची फीस त्याला परत दे. असं म्हणत तो इसम भिंगरेकडे रागाने पाहू लागला. तसा भिंगरे लाज लाजेने डोळे लपवत तिथून निघून गेला. जनेने त्या भल्या माणसाचे आभार मानत वकिलाचा पत्ता घेऊन तिथून पाय काढला.
या घटनेला बरेच दिवस लोटले होते आणि तो खाकी वर्दीतला भला माणूस सेवानिवृत्त होऊन आठ महिने झाले होते. आज पेन्शन घेण्यासाठी बँकेत रांगेत लागला होता. हा इसम शांत भावाने उभा होता. तेवढ्यात कोणीतरी ओळखीचा चेहरा बँकेत एका बाकावर बसलेला दिसला. रांग सोडून हा इसम तिथं गेला अन पाहतो तर काय, भिंगरे एक हात लटकत कापत होता. तोंड जरासं वाकडं दिसत होतं आणि पाय अतिशय निकामी आणि थरथरत होताना दिसत होता. काय झालं भिंगरे? असं कसं झालं? मला तर कल्पना नाही या गोष्टीची. मोठ्या आपुलकीने त्या गृहस्थाने चौकशी केली. बाजूला उभी असलेली भिंगरेची बायको समोर आली. नशिबाचे भोग सगळे, दूर दुसरं काय असणार? त्यांच्या अंगावर वारं गेलं. दीड महिने झाले. आता पगार उचलण्यासाठी घेऊन यावं लागतं यांना. काही उरलं नाही जवळ. खूप इलाज केले, पैसे घालवले, पण काही फरक पडला नाही यांना. असं म्हणत भिंगरेची बायको पदराने डोळे पुस पुसू लागली. भिंगरे पाणावलेल्या डोळ्याने फक्त पाहत होता आणि सदृश मनात भिंगरेसाठी देवाकडे कामना करत दुःखी मनाने तिथून निघून गेला. कर्म, कर्म आणि या कर्माचे मिळणारे फळ कदाचित हेच का त्या जनेचे.